बघा, आज कराड शहराच्या प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांचा आज एक मेळावा होता आणि या मेळाव्याच्या निमित्तानं आज इथं पक्षाची भूमिका मी तुमच्या समोर मांडलेली आहे. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, यांच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रामध्ये युतीच्या माध्यमातून ही सर्व इलेक्शनला आपल्याला सामोरं जायचं अशा सूचना आहेत. परंतु जिल्ह्या जिल्ह्यामध्ये त्या त्या लेवलला बसून बैठका चालू आहेत. आज आपल्या सातारा जिल्ह्याची पूर्ण जबाबदारी पालकमंत्री म्हणून आदरणीय शंभूराज देसाई यांच्याकडे दिलेली आहे. त्यांनी सुद्धा या युतीच्या बाबतीत एक बैठक घेतली. बीजेपीचे आमदार होते, आमचे आमदार होते, स्वतः पालकमंत्री होते, त्यांच्या लेवलला एक बैठक झालेली आहे आणि ही चर्चा आमची पुढे चालू आहे. परंतु ज्या वेळेला कराड शहराचा विषय आला आणि या कराड शहराच्या विषयामध्ये आमच्या पक्षाच्या माध्यमातून पक्षाचा उमेदवार म्हणून राजेंद्र सिंह यादव यांचं नाव पुढे केलेलं आहे आणि ते फायनल नाव आहे की आमच्या पक्षातून एकच उमेदवार असला तर असणार तो राजेंद्र सिंह यादव असणार.
आता सर्व तुमचे मित्र पक्ष जे आहेत ते त्यांचा पक्ष वाढवण्यासाठी चिन्हावर लढण्याचे संकेत स्पष्टपणे देतात. मग शिवसेना का मागं राहिली की आम्ही पक्षाच्या चिन्हावर लढवू का स्थानिक आघाड्यांवरती लढवू?
असं हे एक बघा, जोपर्यंत पक्षाच्या जोपर्यंत भूमिका स्पष्ट होत नाही, जोपर्यंत आमची चर्चा चालू आहे, जोपर्यंत बैठका आमच्या चालू आहेत, तोपर्यंत आम्ही असं कुठलंही तुम्हाला स्पष्टपणे बोलू शकत नाही. परंतु आमची पक्षाची भूमिका आहे, प्रत्येक पक्षाला अधिकार आहे, प्रत्येक कार्यकर्त्याला अधिकार आहे पक्ष वाढवण्याचा. त्यामुळे येणारं इलेक्शन आम्ही शिवसेनेत धनुष्यबाणावरतीच लढणार आहोत, इथं स्पष्ट आहे. परंतु पक्षाची जोपर्यंत भूमिका आमची स्पष्ट होत नाही की युती आम्ही कुठल्या माध्यमातून करतोय, कशी करतोय, तोपर्यंत आम्ही तुमच्या ज्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकत नाही. परंतु
नाही, मला तेच विचारायचं आहे, तुमचे मित्र पक्ष असलेले भाजप हे सरळ सरळ थेट माध्यमांमध्ये सांगतोय की आमचा स्वबळाचा नारा आहे आणि आम्ही आमच्या पक्ष नेतृत्वानं सांगितलं आम्हाला चिन्हावरती आम्ही लढणार आहे. मग तुमच्या बरोबर चर्चा करायचं गुऱ्हाळ ते तुम्ही म्हणताय.
बघा, आमची आज आजही एक सांगतो तुम्हाला, जरी आमची भविष्यामध्ये युती जरी झाली तरी सुद्धा त्यांची ज्या काय जागा असतील ते त्या जागेवरती त्यांच्या पक्षाच्या चिन्हावर लढतील. परंतु आमची जिथं जागा आहेत, आमचे उमेदवार जिथं, तर आम्ही धनुष्यबाणावरतीच लढणार आहोत ना.
हे हे
शिवेंद्र राजेंनी काल असं डिक्लेअर केलंय, जिल्ह्यातील सर्व जागा भाजपच्या चिन्हावर आम्ही लढणार आहे.
त्यांचं बघा, आता ते नेते आहेत, त्यांच्या लेवलला ते बोलले असतील. मी एक पक्षाचा कार्यकर्ता आहे, संपर्क प्रमुख म्हणून या सातारा जिल्ह्याची धुरा सांभाळत आहे. मला काय बोलताना काही गोष्टीच्या मर्यादा आहेत. जोपर्यंत आमच्या पक्षश्रेष्ठींच्या बैठका पूर्ण होत नाहीत तोपर्यंत असा मी स्वबळाचा नारा देऊ शकत नाही. परंतु तशी वेळ आलीच तर पूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये स्वतंत्रपणे लढण्याची आम्ही पूर्ण तयारी केली आहे.
राजेंनी काही वेळापूर्वी सांगितलेलं आहे, पाटणची ज्या पद्धतीने निवडणूक होणार आहे, ज्या पद्धतीने भाजप आणि शिवसेना महायुतीचा निर्णय घेईल तोच राज्यात राबवला जाणार, सॉरी जिल्ह्यात राबवला जाणार आहे.
बघा, मी आत्ताही सांगितलं तुम्हाला, ते नेते आहेत, ते बोलू शकतात, त्यांच्या पद्धतीने ते बोललेले आहेत, परंतु मी एक पक्षाचा पदाधिकारी कार्यकर्ता म्हणून तुम्हाला आज इथं सांगतो, भविष्यामध्ये ज्या काही प्रसंग येईल, जी काही युतीच्या बाबतीतून आमची चर्चा पूर्ण होईल, त्याच्यामध्ये आम्ही सामोरं जायला तयार आहोत. आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये पूर्ण ताकदीनं जर का उद्या युती नाही झाली तरी सुद्धा आमची पूर्ण जिल्ह्यामध्ये ताकदीनं लढण्याची तयारी आहे.
त्यांनी शंभूराज देसाईंना टोला लगावला आहे की तुम्ही पाटणमध्ये जे अनुकरण करताय, जिल्ह्यात जे अनुकरण करताय तेच आम्ही करतोय.
बघा, देसाई साहेबांनी देसाई साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे की जिल्ह्यामध्ये आमच्या पदाधिकाऱ्यांना, आमच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांना सन्मान मिळाला पाहिजे. सन्मानपूर्वक जर गोष्टी असतील तर पुढे जायचे, जर आमचा सन्मान होणार नसेल तर आम्ही स्वतः तयारी आहे आमची पूर्ण.
म्हणजे भाजपनं कराडमध्ये सन्मान ठेवलेला नाहीये.
नाही, असं मी म्हणत नाही, अजूनही चर्चा
नाही नाही
आता तुम्ही
चालू आहे,
नाही आता मला
उमेदवार जाहीर केलेला आहे, उमेदवार जाहीर केलेला आहे तुम्ही.
अजूनही चर्चा चालू आहे त्यांच्या बरोबर. आम्ही बी आमच्या पक्षाची भूमिका आज मी डिक्लेअर केली, आमचा उमेदवार आम
नाही, पण मला तेच म्हणायचं आहे, तुमचा कार्यकर्ता तुमचा कार्यकर्ता तुमच्या बरोबर आहे, शिवसेनेचा कार्यकर्ता तुमच्या बरोबर आहे, मग तुम्हाला कराड नगरपालिकेमध्ये किंवा इतर नगरपालिकांमध्ये निर्णय घ्यायला वेळ का लागतोय?
त्यांनी सांग.
जर तुमचे मित्रपक्ष तुमच्याशी सन्मानानं वागत आहेत असं तुम्ही म्हणताय, तर तुम्ही का निर्णय घ्यायला वेळ लावताय?
बघा, मी असं म्हटलं नाही. आम्ही काय म्हटलंय की जिथं जिथं आम्हाला सन्मानपूर्वक वागणूक मिळेल, आमच्या पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना न्याय मिळेल, त्या त्या ठिकाणी युती होईल. ज्या ठिकाणी मिळणार नाही त्या ठिकाणी आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही ताकदीने लढू. विषय येतच नाही ना दुसरा.
मित्रपक्ष अजित पवार जे आहेत, अजित पवारांचा जो राष्ट्रवादी आहे, त्यांना काय?
बघा, आमची आमची महायुती आहे, महायुतीमध्ये आम्ही तिन्ही पक्ष एकत्र आहोत. ज्या ज्या ठिकाणी प्रत्येकाची वेगवेगळी ताकद आहे, काही ठिकाणी आमची ताकद आहे, काही दुसऱ्या ठिकाणी त्यांची ताकद आहे, ते आम्ही समन्वयाने या विषयी सगळे मिटवत आहोत.